आजच्या या सभेची सुरुवात आपण श्रद्धा, समृद्धी आणि संकल्पाचं प्रतीक असणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करून, करुणा, वात्सल्य आणि विश्वासाचं प्रतीक असणाऱ्या श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचं पूजन करून, शौर्याचं, संघर्षाचं आणि आपल्या सर्वांच्या स्फूर्तीचं प्रतीक असणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी करतो आहोत. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा स्वामींचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्याच सोबत आहे. याच विश्वासाला सोबत घेत छत्रपती शिवरायांच्या शौर्याची प्रेरणा आपण सगळेजण आज या सभेच्या निमित्तानं सोबत घेऊया. माझ्यासोबत सगळेच एकदा घोषणा देतील. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? बोला जय शिवाजी, जय शिवाजी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. असा आमचा धर्माचा आधार आम्हाला सांगतो की ज्या ज्या वेळी दुष्कृत्य, दुराभिचार या माणसांमध्ये पसरेल त्या त्यावेळी एक व्यक्ती या ठिकाणी जन्म घेईल आणि तो धर्माला पुढे घेऊन जाण्याचं काम करेल. आजच्या या सभेच्या निमित्तानं ज्यांचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना लाभणार आहे असे आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सोबतच आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांचीही उपस्थिती आहे. आपल्या सर्वांच्यासाठी एक युवा आणि आश्वासक असा गोरक्षकांचा चेहरा, गोरक्षकांच्या पाठीशी नेहमी सदैव उभे असणारे आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांचीही उपस्थिती आहे. आजच्या या सभेला, या मोर्चाला शुभाशीर्वाद देण्यासाठी परमपूज्य नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी आणि परमपूज्य बसवलिंगजी महाराज यांचीही पावन उपस्थिती आजच्या या सभेच्या निमित्तानं आहे. अब बारी है रावण के कुल का सर्वनाश करने की, अब बारी है असुरों का सारा सर्वनाश करने की. प्रगति के पथ पर चलते चलते रावण को फिर से मिटाना है, जिहाद नियंत्रित कर असुरों का, प्रभु राम के हिंदुत्व को आगे बढ़ाना है. आपल्या या देवभूमीला, आपल्या या देवभूमीसाठी ज्यांचं मार्गदर्शन नेहमीच लागतं असे सर्व साधू संत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं निश्चितच आपला उद्देश सफल राहील यामध्ये कोणतीच तीळ मात्र शंका वाटत नाही. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत इथं उपस्थित असणाऱ्या त्या प्रत्येक हिंदू मनगटासाठी जो आपल्या धर्मासाठी या ठिकाणी उभारलेला आहे. एकदा बोला जय श्रीराम.
असं म्हणतात, देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचा आपण देणं लागतो. असं म्हणत असतानाच या भारतीय संस्कृतीमध्ये गोवंशाची किंमत खूप मोठी आहे आणि हेच गोरक्षण करण्यासाठी अक्कलकोट तालुक्यातील युवकांच्या मागे अतिशय खंबीरपणे उभे असणारं आपल्या सर्वांचं लाडकं दमदार नेतृत्व आदरणीय सचिन दादा कल्याण शेट्टी यांना मी विनंती करतोय की त्यांनी या सभेसमोर संबोधन करावं.
या स्वामी समर्थांच्या पुण्यभूमीमध्ये आज जो हिंदू जन आक्रोश मोर्चा आयोजित केला गेलाय, या हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या या सभेच्या मंचावर उपस्थित परमपूज्य दोन्ही श्रीच्या चरणी नतम नतमस्तक होऊन या स्वामींच्या पुण्यभूमीमध्ये हिंदूंचा आवाज म्हणून या महाराष्ट्राचं मुलुक मैदान तोफ आमचे सहकारी नेते, आमचे बंधू आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी आणि हिंदूंचा बुलंद आवाज म्हणून महाराष्ट्रभर जे प्रवास करायला लागलेत ते माझे सहकारी बंधू संग्राम भैया, आमदार संग्राम भैया जगतापजी, मंचावर उपस्थित आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते अंबादासजी गोरंटलाजी आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित झालेल्या तमाम या अक्कलकोटमधील जमलेले सगळे हिंदू बांधव. आता खूप जणांना प्रश्न पडत असेल, खूप जणांना तर माहितीही नाही हा वाटेचा विषय काय, कशाचा रस्ता आहे, कशाचं उपोषण आहे आणि ह्या दोन फुटाच्या रस्त्यासाठी आपण हिंदू जन आक्रोश मोर्चा का काढतोय, हा खूप जणांच्या मनात पडलेला प्रश्न आहे. ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मी आपल्याला काही गोष्टी ह्यात सांगू इच्छितो. जेव्हा माझ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर वारंवार प्रश्न उठायचा की अक्कलकोटचं बसस्थानक खूप जीर्ण आहे, खूप या महाराष्ट्रातील लाखो भाविक ज्यावेळी अक्कलकोटला येतात या स्वामींच्या पुण्यभूमीत पाय ठेवल्यांदा पहिल्यांदा बस स्टँडला नाव ठेवतात आणि भाविकांची गैरसोय होते म्हणून आपण बसस्थानक उभं करायचं ठरवलं आणि लाखो हिंदू भाविकांचं या अक्कलकोटच्या पुण्यभूमीमध्ये गैरसोय होऊ नये म्हणून आपण हा बसस्थानक उभा करायला चालू केला. खरं तर मलाही त्याच्या अगोदरच्या गोष्टी नीट माहीत नव्हत्या. ज्या दिवशी बसस्थानकाचा ख-, रू-, काम सुरू झालं त्या दिवशी ह्या लोकांचं खरं रूप मला समजायला लागलं. आदरणीय गोपीशेठ, आदरणीय संग्राम भैया, आपल्या दोघांनाही आवर्जून सांगू इच्छितो, बसस्थानक मंजूर झाला, आम्हाला सगळ्यांना आनंद झाला, अक्कलकोट वासियांना आनंद झाला. बांधकाम जुनं बस स्टँड आम्ही पाडलं आणि जुनं बस स्टँड पाडेपर्यंत गप बसले. एकदा बांधकाम पाडलं, नवीन बस स्थानकाची अजून आम्ही वीट ठेवली नव्हती आणि येऊन बस स्टँडचं काम अडवलं. ही जागा आमची आहे. आता मला सांगा, बस स्टँड बांधताना मी बघितलो नाही, मी जन्मल्यापासून बस स्टँड होता, त्याच्या अगोदर कधी बांधलं आपल्या पूर्वजांना माहिती असेल. काही संबंध नसताना बस स्टँड थांबवले. मला येऊन सांगितले, तुम्हाला जर विधानसभेला निवडून यायचं असेल तर बसस्थानकाचं काम करायचं नाही, बसस्थानक गावाबाहेर न्यायचं. मी म्हणलं, अरे बाबा, हे बसस्थानक आहे, हे कुणा एका समाजाचं नाही आहे. जरी हिंदू भाविक लाखो प्रमाणे लाखो प्रमाणात अक्कलकोटमध्ये येत असतील तरी पण सगळे समाजाचे लोकही बसस्थानक वापरतात. बसस्थानकाचं काम तुम्ही का अडवताय? नाही नाही म्हणे, तुम्हाला परत जर आमदार व्हायचं असेल तर बसस्थानक करायचं नाही असं म्हणून कोर्टात गेले. कोर्टात स्टेही घेतला आणि मी निर्णय घेतला, लाखो हिंदू भाविकांच्या सेवेपेक्षा आमदारकी मोठी नाही. कुणी आले काय कुणी गेले काय, बस स्टँड उभं करून दाखवायचा हा चंग बांधला. कागदोपत्र बघत होतो, थोडा इतिहास सांगतो मी दोघाही नेत्यांना, तुम्हाला माहिती असायला पाहिजे, कदाचित अक्कलकोट वासियांनाही ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. ज्यावेळी कोर्टाचा विषय सुरू झाला, ह्यांनी एक काम चालाकीनं केलं होतं. जे बस स्टँड शासनाच्या मालकीचं आहे ना, त्या बस स्टँडवरून उतार्यावरून बस स्टँड महाराष्ट्र परिवहन निगमचं नावच गायब केलं. आणि ते फाईल शोधता शोधता नाकी नऊ आलं. म्हणजे हे कटकारस्थान एका दिवसात शिजलं नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ह्या बस स्थानकाच्या जुना बस स्थानकाचा कंपाऊंड वॉलचं बांधकाम सुरू होतं अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला, आणि त्यावेळी असंच येऊन हरकत घेतले, कंपाऊंड वॉल बांधायचं नाही, आमचं जायचं यायचा रस्ता सोडा. तत्कालीन नेते होते, त्या नेत्याने अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, कंपाऊंड वॉल बांधायचं नाही, जायचं यायचा रस्ता सोडा. परिणाम असा झाला, अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला रस्ता सोडला आणि दोन हजार वीसला जागेवर हक्क सांगितला, ही जागा आमचे बस स्टँड बांधायची नाहीये, म्हणून दोन फुटाच्या रस्त्याचा विषय नाहीये. मागचा इतिहास बघा, अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला रस्ता सोडला, कंपाऊंड वॉल बांधू दिलं नाही, आज अख्खी जागा आमची आहे म्हणून ह्या बस स्थानकाला त्रास दिला. बस स्थानक हा सचिन कल्याण शेट्टीच्या घरचा नव्हता, माझ्या पक्षाचा नव्हता, माझ्या नेत्याचा नव्हता, बस स्टँड अक्कलकोट वासियांचं होता.
आणि अशा पुण्याच्या कामामध्ये अशा लाखो हिंदू भाविकांच्या सोयीसाठी हा बसस्थानक उभं राहत असताना कोणाला त्रास होत होता? नुसतं बसस्थानक नाहीये, कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं बसस्थानक असेल ज्या बसस्थानकामध्ये भाविकांच्या मुक्कामाची पण सोय असणार आहे. त्यांनी आले अक्कलकोटमध्ये, अक्कलकोटमध्ये राहायची व्यवस्था झाली नाही असं म्हणायचं नाही, म्हणून बस स्टँडमध्ये भक्त निवासाची सोय असलेली कदाचित महाराष्ट्रातली पहिली भक्त निवास बस स्टँड असेल. आणि अशा कामाला तुम्ही विरोध केला. कोर्टाला मी नागपूर अधिवेशनमध्ये होतो, अधिवेशन सोडून आलो, कोर्टात पर्सनल लक्ष घातला, रोजच्या तारखेला मी लक्ष घालत होतो. आणि एवढी सगळी न्यायालयीन लढाई झाल्यावर न्यायालयाची लक्षात आली ह्यांची बदमाशगिरी, ह्यांना बस स्टँड होऊ द्यायचं नाही आहे. न्यायालयाने स्टे उठवला आणि आज तुम्ही बघायला लागलाय लाखो भाविकांचं जे सोयीसाठी उभं राहिलं बसस्थानक आज उभारतंय. बसस्थानक उभा राहिल्यावर आता ह्यांना सुरू झालं की रस्ता पाहिजे. हा रस्ता कोणासाठी पाहिजे? हा रस्ता कोणासाठी पाहिजे? जेवढी घरं आहेत, जेवढी दुकानं आहेत ना, ही शासनाची जागा आहे. ह्यांच्या मालकीचा उतारा आहे का दाखवू दे. शासनाच्या जागेवर अतिक्रमण करायचा आणि अतिक्रमण करून परत तुम्ही पायवाट मागायचा. आणि आज आम्ही पायवाट दिलो, उद्या आमचे लेकरं बाळं मोठं झाल्यावर परत तुम्ही जागेवर कब्जा सांगणार. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला खूप जण सोशल मीडियावर सांगितले, आमदार कुठं जातीवादी असतो का, आमदार अशा लफड्यात पडतो का, आमदारांनी विकासाचे कामं बघावं. आमदार जातीवादी असू नये. मी स्वामींच्या पुण्यभूमीत काम करतो. आमदार देवेंद्र कोठे साहेब येत आहेत, त्यांचं स्वागत करतो. मी या स्वामींच्या पुण्यभूमीत काम करतो. मला आमदारकीचा धर्म कोणी शिकवायची गरज नाही. खूप खूप जणांनी सांगितलं, सोशल मीडियावर मी दोन तीन दिवस बघत होतो, हा आमदार जातीवाद आहे, हा आमदार असा आहे, हा आमदार तसा आहे. मी जेव्हा आमदारकी म्हणून काम केलं, जेव्हा आमदारकीचा धर्म म्हणून काम केला, मी विकास कामात कधीही जात पंथ धर्म बघितलं नाही, हे अख्ख्या अक्कलकोटला माहिती आहे. पण ज्यावेळी धर्माचा विषय आला तर आमदाराचा पण धर्म आहे बाबा.
माझे हजारो समाज बांधव ज्यावेळी रस्त्यावर येतात त्यावेळी आमदारकीपेक्षा धर्म महत्वाचा आहे. हा धर्माच्या समाजघटक जर रस्त्यावर येत असतील तर त्यावेळी या समाजाच्या पाठीशी राहणं, त्यांच्या सोबत राहणं हाही माझा धर्म आहे. आता हा हिंदू आक्रोश मोर्चा काय एका घटनेवरून सुरू झाला नाही. तुम्ही बघितलात मागच्या दोन तीन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात औरंगजेबचा स्टेटस लावला, औरंगजेबचे फोटो फिरवले. अरे कोण औरंगजेब हा? कोण औरंगजेब? छत्रपती शिवाजी महाराजांनी जो हिंदवी स्वराज्य स्थापन केला, आमचा तुमचा स्वराज्य स्थापन केला, हा स्वराज्य संपवण्यासाठी आलेला औरंगजेब आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सोळाशे ऐंशी ला निधन झालं. अवघ्या नऊ वर्षात सोळाशे एकोणनव्वद ला या स्वराज्याच्या दुसरा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा, आमचा तुमचा धर्मवीर छत्रपती शंभू राजांचा हाल हाल करून मारलेला औरंग्या, त्याचा स्टेटस ठेवताय तुम्ही. आणि परत जातीवादी आम्ही. याद राखा आपण सगळेजण, हा आक्रोश मोर्चा हा अशा छोट्या छोट्या गोष्टी घटनेवरून तयार झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर परत शासकीय जागेवर अतिक्रमण दिसायला लागले, परत आमच्या भावना दुखवायचे काम करायला लागले, परत औरंग्याचा स्टेटस जर कुठं दिसायला लागला तर हा हिंदू जन आक्रोश आज तीन नेत्यांवर आहे, चार नेत्यांवर सुरू आहे. मला माहिती नाही भविष्यात परत अजून किती नेते येतील आणि किती संख्येनं हा हिंदू जन आक्रोश मोर्चा राहील. आपण ह्या सगळ्या लढाईमध्ये अक्कलकोटवासीय आपण कधी जात धर्म नाही बघितला. आपण काम करताना शांती राहाव, चांगलं राहाव, एकत्र गुणागोविंदाचं काम केलं. आम्ही कधी अतिक्रमण नाही केलं, कधी चुकीच्या गोष्टी नाही केलं. एवढं विशाल मल्लिकार्जुन मंदिर पाठीमागं उभं राहतंय, शासनाची परवानगी घेतली, एक इंच जागा अतिक्रमण नाही केलं. कुठेही काम करत असताना आम्ही शहराला धक्का लागू देत नाही, गालबोट लागू देत नाही. माननीय गोपीशेठ, माननीय संग्राम भैया, देवेंद्र दादा, आपण तिघांनाही सांगू इच्छितो, या शहरामध्ये रस्त्याचं काम सुरू आहे मोठ्या प्रमाणात. माननीय देवेंद्रजींनी खूप मोठी निधी आम्हाला दिलेली आहे. रस्त्याचं काम करत असताना एका ठिकाणी आमचं राम मंदिर आहे, प्राचीन पुरातन काळातलं राम मंदिर आहे. मी स्वतः माझ्यासोबत सगळे सहकारी राम मंदिरच्या चेअरमनला, ट्रस्टींना विनंती केलं, साहेब राम मंदिरने अतिक्रमण नाही केलं होतं, त्यांच्या मालकीची जागा होती, पण आम्ही सांगितलं की या शहरात लाखो भाविक येतात, या शहरात वर्दळ वाढायला लागली, आम्ही एक दहा फूट भिंत तुम्ही जर आत घेतलात तर या अक्कलकोट वासियांची सोय होईल.
राम मंदिरवाले एक मिनिटात मानले, स्वतः पुढाकार घेतला, दहा फूट कंपाऊंड आत घेतलं. त्यांनी म्हणले या शहराच्या चांगल्यासाठी आमची मालकीची जागा सुद्धा आम्ही आत घेऊ, पण शहराचा नुकसान होऊ देणार नाही. हे अशी परंपरा, अशा विचारधारा बाळगणारे आपले लोक आहेत. छो रस्ते करत असताना छोटे छोटे मंदिर आत आले, त्या त्या मंदिराच्या प्रमुखांनी सांगितलं गावचा विकास महत्वाचा आहे, मंदिर आपण काढू, रस्त्याला अडचण नाही होऊ देणार. जिथं मालकीची जागा आम्ही सोडतो, जिथं मल्लिकार्जुन मंदिर बांधत असताना आम्ही नियमात बांधतो, बस स्टँड नियमात बांधतो. काल एका अतिशाण्याने विचारलं बस स्टँडचं परमिशनच नाही. अरे बाबा परमिशनचं आम्ही बघून घेऊ, शासन आणि बस स्टँड आम्ही घट्टाय दोघाही. एवढा अतिक्रमण तिथं बांधले, गाळे बांधले, पैसे घ्यायला लागले. त्याचं अतिक्रमण तुम्हाला बिना परवाना तुम्हाला दिसलं नाही का? काय होतंय कधी कधी जातीवंतपेक्षा नव्यानं आलेला जास्त मोठा ओरडत असतो, त्याला नेतेगिरी सिद्ध करायची असते. मला कोणावर बोलायचं नाही. आज एवढे हजारो धर्माचे बांधव एकत्रित आलेले आहेत. मी अजून आवर्जून सांगू इच्छितो, आज उद्या कधी राजकारण पक्षकारण पक्षीय राजकारण होत राहील, पण जिथं जिथं धर्माचा विषय येईल, जिथं जिथं हिंदुत्वाचा विषय येईल, मी सगळ्या गोष्टी बाहेर ठेवून समाज बांधवाच्या सोबत असणार आहे असं आश्वासित आश्वासित करू. जास्त न बोलता दोन इंच दोन फूट कदापि जागा देणार नाही. आणि इथून पुढं अशा जर मागणी करत राहिलात तर परत पुढचा विचार आम्ही सगळ्यांनी वेगळा करू. एवढंच सांगून मी पुन्हा एकदा मी माझे दोन शब्द इथं आवर्जून घेतो आणि आपण सगळे मोठ्या संख्येनं आलात, आपलंही मी आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.